नमस्कार मित्रांनो, मी रोशन, आपण पाहत आहे MahitiNagari चॅनल. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये काही मोठे बदल केलेले आहेत. यामध्ये पाहू शकता तुम्ही, अर्जाची मुदतवाढ केलेली आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. त्याचप्रमाणे उत्पन्नाचा दाखला रद्द केलेला आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट रद्द केलेला आहे. तो कोणासाठी केला आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. त्याचबरोबर जमिनीची अट रद्द झालेली आहे, वयाची अट आहे, अशा प्रकारचे बदल केलेले आहेत. जे 7 बदल केलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. येथे पाहू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इथे आपण पाहू शकता, जी 15 जुलै शेवटची डेट होती अर्ज करण्याची, ती आता 31 ऑगस्ट 2024 करण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे 1 रेशन कार्ड, 2 मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या 4पैकी कोणतेही एक ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला इथे वय अधिवास म्हणजेच डोमेसाईल दाखल्याची इथे आवश्यकता नाही आहे. तिसरा मुद्दा जो आहे, सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. चौथा मुद्दा आहे, सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी 21 ते 65 वर्ष करण्यात आलेली आहे. म्हणजे 60 ऐवजी आपण इथे 65 वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्मदाखला किंवा 2 शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल.
सहावा मुद्दा बघा, रुपये 2.5 लक्ष उत्पन्न म्हणजे 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाचे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, इथे उत्पन्नाच्या दाखल्याची आपल्याला गरज नाही. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाची दाखल्याची गरज नाही. सातवा मुद्दा आहे, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. इथे महत्त्वाचा मुद्दा आहे, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, हे अपडेट आलेलं आहे माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असेल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. जर काही कळलं नसेल तर कमेंटच्या माध्यमातून तुम्ही प्रश्न विचारू शकता, मी त्याचा रिप्लाय नक्कीच देईन. अशाच प्रकारचे मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील, नवीन नवीन अपडेट पाहायचे असतील तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.